नमस्कार सगळ्यांना. आमचा चॅनल जरा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जरा वाढू दे आमची फॉलोअर्स. आम्ही शर्ड आता हिंडवाई घेऊन आली आहे, म्हणजे सकाळीच आली आहे, पण जरा म्हटलं थांबावं, वातावरण छान आहे मळ्यात आणि शर्ड पण हिंडतेच म्हणून जरा थांबली आहे मी मळ्यात. हो का, हिंडतेच म्हणून थांबले, ती आपली माझ्याकडेच बघते. मी जिथं जाईल त्यांना तिथं जायचं असतं.
ही बघा आमची मोठी बाग आम्ही काढून टाकली, काय जळ नाही.
ते जरा हे करते पण नाही.
ऊन कडक पडलं पड नाही.
कसं आहे, पावसाळ्याचे दिवस आहे तर त्यामुळं ते लवकर पेट घेत नसतंय. त्यामुळं आता काय करायला लागेल आपल्याला, जे पालवी आहे तेवढी जाळून मग लाकडं लाकडं घरी नेऊ लागते. इथंच काय ही पेटणार नाही ती पूर्ण. त्यामुळं घरी न्यायला लागतेली. बाग काढायचं कारण म्हणजे मर रोग जरा आलता, त्यामुळं जास्त झाडं गेलती, मग लई असं फवारा मारताना ही लय अडचण यायची, म्हणून ही मोठी बाग काढली आहे. लय तरी 10-15 वर्षाची बाग आहे ही, आणि ती बारकी बाग आहे बघा, ती ठेवली आपण. आणि आता ह्याच्यात दुसरं पीक एवढ्या बार घेऊन परत दुसरं दुसरी बाग ह्याच्यातच लावायची, डाळिंबच लावायची ती, पण एक पीक घ्यायचं आपलं, कशा तर मकाचं नाही कशा तर घ्यायचं, आणि परत ना मग अजून डाळिंब लावायची. आताच लावणार होतो पण ही लगे लगे लावल्या होती, मग रोग असल्यामुळं काय तर परिणाम होयाचं, म्हणून आपलं एक पीक घ्यावं म्हणलं मकाचं, आणि परत मग अजून डाळिंब लावायची. ती तिकडं पण आहे बाग, तिकडं आहे ती 300-400 झाडं बघा. परत मग तात्पुरती आहे ती म्हणलं, ती काढून ह्याच्यात आता घ्यायचं तेवढं पीक. तिकडं अजून ऊस लावायचा आहे. हे आमचे कोणचंच रान अजून पेरलं नाही, काय नाही, पावसामुळं सगळी रानं पाण्यानं गच भरलेली, त्यामुळे मका तेवढी काढून घेतली. तिकडं मका डिपू लावून ठेवला आहे, मका पण भरडली नाही अजून आमची.
आज येतो म्हणला होता बरोबर.
आज भरडायची होतं तर आज उद्या आज उद्या रोज चालूच आहे आमचं. ते मिशनवाला पण येत नाही ना, आम्ही पण जास्त जोर करत नाही, का तर वातावरण बी पावसाचं आहेच अजून बी.
वातावरण
8 तारखेपर्यंत काय काय सांगितलं आहे वाटतं पाऊस, तोपर्यंत आम्ही बी आपलं आळमडळम चालू आहे आमचं बी, काही लई ह्यानं करायचं म्हणून. ते कसं मका बी इथं डिपो लावून ठेवला आहे, घरी नेली असती म्हणजे कधी बी उठगी सुट करायला आली असती. मका इथं ठेवल्यामुळं इथं साईडची रानं पेरल्या मग अवघड होईल आपलंच. त्यांना म्हणते करूया, पण ही म्हणते तर पावसाचं वातावरण चालू सांगितलं मग मग बघू करायला.
नाही, उद्या येतो म्हणलंय.
मका काढून तर घेतली महत्वाची. आता हे कली तोडायची मका, ती केंबाळ राहिले तसं, ती काय आता घरी नाही येत नाही, केंबाळ पावसानं सगळं घाण झालं, म्हणजे घाण म्हणजे कुजून गेलंय पूर्ण.
कुजलंय.
त्यामुळे ती घरी नाही येत नाही. ते आता इथंच तोडायचं आणि इथंच रोटरून टाकायचं आणि मग परत ना ह्याच्यात ह्याकडेच त्याकडेला ऊस करायचा आणि इकडं काय मग गहू बिहू हरभरा हे करायला. तर दिवस जसा मावळल तसं त्यांना खायचं असतं आणि आपल्याला घरची ओढ असते, आपल्याला बी घरी काम आहे ती ही त्यांना बांधायला लागतंय, त्यांची पिल्लं पाजायला लागते, ती मिळवायला लागते ती त्यांना तो घरी खायचा आहे. किती त्या तिकडून येडा मारत आणली ती शर्ट तिकडं पग हिंडवली तरी खाल्लं नाही ना. आता इथं कशी शांत चरायला लागली, खाण्यासुद्धा लागत नाही. ते औषधाच्या बाटल्या ह्याच्यात टाकून हे हे करायचं.
नाही जरा उद्या दुपारचं पेटवू घे, एक जरा पेटवू आपण.
दुपारचं पेटवूया. पेट्रोल.
होय.
नाही आपलं सरळ टाकल्या ना, टाकली टाकून लाकडं नेऊया घरी.
होय.
पण ही पांजरण पेटल्याशिवाय ते काढायची तर कसं, असा मेन मुद्दा आहे ना.
उद्या आणतो लंपिंग जाऊन घेऊन येतो.
हां, पांजरण पेटलं का मग नाही येत आहे काढून. तिथलं एक ढीग, इथलं एक ढीग, इथलं दोन तीन तीन चार खेपा होते लोक या रानात गेली.
हा ना, हा ना शर्ट बाहेर बांधायला जाते तकडं पलीकडं. हा होय. काय म्हणली?
शेरडा नाही, शेरडा छलका घास लागतो शेरडाची खायला.
हा आता शर्ट घरी जावे आता, जावे आता घरी.
पाय लय दुखायला लागलं माझं आज.
आता ही खालवर खालवर सगळं डिपू पडले, आता ते सफाई करावं लागते.
पुढच्या फळीने
हां.
सफाई करून मग नांगरायचं है ना.
ती दोन दगड चल घे.
दगड कसं काय आली मध्ये?
असं काय दिसलं जरा उचलून जरा ठेवायचं आणायचं.
मी आता आली ह्या कोपऱ्याला.
टाक तिकडं.
मोकळं रान आहे, कशाला येते इकडे?
लेटर बिटर पडले होते जरा पलीकडे तिकडं. लिंब आला का हे कोणास उगून ह्याकडं?
हा.
हा अगं तिकडं वर पलीकडे बांधायला फेकार नाही ते या.
आली. टाका येईल परत वर. तिथं सगळं हीच आहे या. परत टाका येईल. ही इथं मोठा लट दगड आहे एक.
आहे का?
कसं काय इथं मोठा आहे दगड? बांधाच आला का?
हम्म.
लय मोठा दगड आहे. तर तुम्ही लावल्याला झाडाला.
झाडाला लावलेलं हो.
होय.
हम्म.
ते कच्च्या पडले ते लय येचायला लागते ते.
हा.
येचायला लागते छाट. आता काय पा भिजवलेल्या जाते काय?
चला.
येचायला लागते ते.
दिवस गेला पूर्ण.
हां.
दिवस पूर्ण गेला. कटकिया दगड येताय लागते घेतली.
कुऱ्हाड येताना आणायला लागते.
का?
हे कटक्या तोडायला.
होय.
हे तसंच ठेवलंय ते ड्रायव्हर.
कुठलं?
ठीक आहे. कसं हे?
तुम्ही काढला का? तुम्ही होता ना.
थांब थांब म्हणूनच तर लगेच पळवत घेऊन गेला मी घरी. तर बघा, या अशा पद्धतीनं आमची बाग आता ही काढली आहे. आता नवीन रोपं लावायची का ऊस लावायचं हे कमेंटमध्ये सांगा. कुठलं पीक घेऊ द्या, कोणाला माहिती त्यांनीच कमेंट करा, आहे ना?
ज्याला माहित नाही त्यांनी करू नका असं म्हणणं आहे तुमचं.
हां, मग बरोबर आहे. कोणाला माहिती त्यांनीच करा कमेंट.
होय.
हां, कोणाला माहीत नाही त्यांनी करू नका.
होय होय.
<laughs> चला.
माहित नाही असं कसं?
तोंड वाढलंय, ताण लागली मला.
तुमच्या आधी मला तर माझं तोंड वाळलंय.
हे मला तर पेटवतंय का पेट नाही म्हणून ह्याच्या उष्णतेत नुसतं ती तोंड वाढलंय, सगळं सुकलंय. जातो आता घरी, पाणी बिणी पितो मस्तपैकी, आहे का नाही?
हा.
हालरवाल्याची वाट बघून आज दिवसभर कटाळा आला. आता उद्या येतो का बघतो हालरवाला. तोपर्यंत आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत
पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू उद्याच्याला.
हां.
पर्यंत नमस्कार.